शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात इथं काय केलं बघा. शेतकरी बांधवांनी ऊस लावलेला आहे. दोन्ही वळीच्या मधलं अंतर 4 फूट आहे आणि ऊसाची जात आहे 8005. तर काय केलेलं आहे, गहू लावलेला आहे. एक नंबर गहू आलेला आहे बघा. आता तुम्हाला मी दाखवतो, पाहू शकता तुम्ही. आता गव्हाची समजा कोणची व्हरायटी आपल्याला ते सांगता येणार नाही, पण ह्या बघा हे बुचकेची बुचके, ह्याची वाढ, ह्याचा कलर एकच नंबर आहे. पण शेतकरी बांधवांना काय केलं आहे, इथं ऊस लावलेला आहे. हां, मग ऊसामध्ये तुम्ही पाहू शकता तर ह्या बघा हे ऊस अजून बरोबर उगला बी नाही, ते गहू कुठं गेला आहे बघा. ह्या बघा एक ईत, एक ईत आणि त्याच्या पुढे एक ईत, दोन दोन ईत आहेत. गव्हाला नाव ठेवायला जागा नाही, गहू म्हणजे गहूच आहे. हां, आता ऊस निघायला लागला आहे, पण आता आपण शेवटच्या टप्प्यात आहेत, म्हणजे तिकून तिकून इकडे पाणी येत आहे, आपण शेवटच्या कडीला. तर इथं बघा तुम्ही, हे बघा इथं एक कोंब आहे, हा इकडे नाहीच, ते तिथं एक आहे. हे बघा इथं कोंबच नाही, हे बघा इथं एक आहे. आता हे ऊसाला का नाही जे फुटवा व्हायचा आहे का ते फुटवा ह्या गव्हामुळं मार खात आहे आणि 100% फुटवा कमी होते. आता ते तिथं ऊस आहे. हा, हे बघा ही बाजू बघा, हे बघा ही पेरी इथं एक निघायला आहे, ऊसच नाही. म्हणजे तुम्हाला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे, फुटवा कमी होते, फुटवा 100% कमी होते. गेल्या वर्षी आपण 5 फुटामध्ये सोयाबीन घेतलं होतं, तिथं पण सेम अशीच कंडिशन झाली. कारण काय होतं माहिती आहे का, या कॅश कवर फुटाला एकच ऊस जगत असतो नैसर्गिकरित्या. मग हे 4 फूट अंतर आहे, 4 फुटामध्ये असं जर 10 फूट जर रान घेतलं तर त्या 10 फुटामध्ये कमीत कमी 40 ऊस जगले पाहिजे. मग ते एका एकरमध्ये 40,560 ऊस जगत येतं. आणि ऊस जर चांगला आला, 2 किलो जर ऊसाचं 40,000 जरी धरले समजा, ऊस जर चांगला आला, 2 किलोचा ऊस धरला की 80 टन, 2.5 किलोचा धरला की 100 टन, असं ऊसाचं गणित असतं आहे. पण इथं तुम्ही पाहू शकतात हे गहू जी लावलेला आहे का, गहूच वरी चालला आहे आणि ऊस खाली, आणि फुटवा अगदी कमी. कारण काय होतं माहिती का, हे कुटुंबासारखं पीक असल्यामुळं आता हे उदाहरणार्थ हे ऊस उगला की ह्याच्या भोवताली फुटवा होत असते. पण हे आता गहूचे पंधरासारखा तुम्ही बघतात ना, त्याला खालून जारवा खूप आहे आणि ऊसाच्या कमी मुळ्यात. मग हे पाणी बी तेवढंच ओढणार आहे, ह्याला जर खतमूत टाकला का खत बी तेवढाच ओढणार आहे. आणि दुसरी आता गोष्ट तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये तण बी खूप निघाले बघा, बारीक गवत आहे. आता हे गवत कोणचं आहे काय की हे काय मिळणार नाही, हे बिलायत आहे. ह्या बघा हे इथं काँग्रेस आहे आणि हे भवाळीवाणी हायवा चिचोळ्या पानाचं काहीतरी तो, ह्या बघा इथं काँग्रेस आहे. तुम्हाला जर समजा नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. ह्या बघा हे असं गवत आहे, ह्या बघा हे तुम्हाला मी दाखवतो.
तर बांधवांनो, काय होतं माहिती का, आता ह्या दोन्हीचं चालणार बघा कॉम्पिटिशन. गव्हाचं पीक आहे का, गव्हाचं पीक बी 4 महिन्याचं आणि ऊसाला बी आपल्याला काय करावं लागत आहे, 4 महिन्यामध्ये मोठी भरणी ह्याची करावं लागते, याला ऊसाला माती लावावं लागते. आता ती ती समोरची सरी बघा, सरी मोकळीच आहे आहे का, तिथं गहू बी नाही आणि ऊस बी पातळ आहे. मग काय होतं आहे, आता हे ऊस आहे का, हे ऊस वाढायच्या आधी हेच चालतं आहे, कारण हे 3 3.5 4 महिन्याचं पीक आहे. मग गव्हाचं कॉम्पिटिशन सुरू झालं की गहू जातं आहे वरी आणि ऊस राहते खाली. बरं राहतायचे राहतंय, मग ह्याच्यामध्ये ऊस घुसत आहे गव्हामध्ये आणि घुसला की हे अगदी बुडामध्ये. मग काय होतं आहे, काढायची बी भानगडी ती बघा, बाया नगं म्हणतात ह्याच्यामध्ये हवा लागत नाही आणि गहू अगदी जपून इथं काढून इथं पेंड्या बांधून वावराच्या बाहेर काढून काढावं लागतंय. आणि हे जे रान आहे का, ह्या रानाला पाळी घालता येत नाही, कारण पाळी घालायला गेलं की ह्या ऊस ह्याच्यात माती जाते, गव्हात माती जाते, या ऊसात माती जाते, सगळी भानगडच होती. त्यामुळं ही पद्धत आहे का, हे जरी आपण मदत खायापुरते ह्याच्यापुरते, पण भविष्यामध्ये जे आपला ऊस निघणार आहे का, त्या ऊसाला 100% हे मारतं आहे गहू. त्यामुळं ही पद्धत एकदम चुकीची बांधवांनो. नाही तर मग इथं आता काही काही काय करतात, ह्याच्या हे करतात, सरी पाडतात, सरी पाडतात आणि सरीवर गहू लावते तिथं. पण हे वाढणारं वाण आहे गव्हाचं, गव्हाचं आणि ऊसाचं सारखंच वाढतं. आता गहू कमराला छातीला वाढतं आहे, त्याच्यामुळं इथं मग ह्याला पुरेसा सूर्यप्रकाश भेटत नाही, मग पाण्याचा अभाव, तुटवाडा तुटत आहे. आणि इथं काय होतं आहे आपल्या इकडं आता डिसेंबर महिना चालू होईल बघा, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, हे गहू निघन मार्चमध्ये हां. आणि एप्रिल आणि मे 2 महिने इकडे इकडून नाला गेलेला आहे मोठा, ह्या नाल्याचं पाणी काय होतं आहे, कमी होतं आहे. मग पाणी कमी झाल्यामुळं इकडं विहिरीचं पाणी कमी होतं आहे आणि बोरचं पाणी कमी होतं आहे. कारण आता प्रत्येक विहिरीवर बोरवर काय झालेलं आहे, सामूहिक क्षेत्र आहे, सगळ्याच्यात मोटर असतात. मग तशा पाणी कमी पडलं, मग ह्याची काय आपली मोकळा पाळी झालेली नसती, ह्या रानाची मेहनत झालेली नसती, हे रान असं आवटळून असं कडक होऊन बसते, असं निंबं डोकं असं सिमेंट रोडवानी. मग सरी काढायला बांधवांनो खूप लयच बेजारी, म्हणजे सरीच निघत नाही आणि ऊस बी हापकत आहे पुन्हा. आणि पुन्हा मग ते मऊ रान का होणार जूनमध्ये. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, हे मागचे पुढचे ऊस आहेत, हे ऊस आता म्हणजे मागून लावलेला आहे, हे ऊस आधीच आहे, म्हणजे वय कमी जास्त आहे बरं का. पक्षी मला तुम्हाला दाखवायचं आहे ह्या शेतामध्ये. आता इथं काय केलेलं आहे ह्या शेतकरी बांधवांनी, हे नाही ह्याच्यात आंतरपीक कोणचंच नाही. बघा ऊस, तुम्ही ऊस बघा, ह्याचे फुटवे बघा, कमीच नाही. आता हे इथंच इथं धरा तुम्ही ह्या बेटामध्ये, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे इथं दाटव्याला कमीच नाही. आणि पुन्हा वरची वर इथं ऊस निघायलेत. आता हे ऊस हा, आता इथं थोडं पातळ आहे हां. तर ह्याचं बुड बघा, ह्याची बुडाची साईज ह्या बघा, म्हणजे ऊस बी अशी ठोकर आहेत, आहे का नाही. आता इथं हे कुठं मोठं गवत उगलेलं आहे, टरकन तणनाशक हाणायचं याला ताणच नाही. सरीला बी कुणकड आता बुजत नाही काय नाही, एक पाळी दोळी दोन पाळी तीन पाळी हाणा. आता हे पुढचा बघा किती बुचक आहे इथं, त्या बघा, त्याच्यातला आणि ह्याच्यातला फरक हेच आहे. आता इकडे लक्ष द्या तुम्ही, ऐकून घ्या. त्याचं वय कमी, ह्याचं वय जास्त, हे आधीचा ऊस आहे, पण ह्याच्यामधल्या फुटव्याची संख्या मला तुम्हाला दाखवायची. म्हणजे सारखा जर असतं तर ते योग्य झालं असतं, मागं पुढे, पण ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या बघा. आता सगळे खतं दिले का, सगळे खताचा अंश वडीत आहे, हे पाणी दिलं का पाणी वडीत आहे. आणि इथं पाळी जरी घालायची म्हणलं हलक्या हाताने तरी आपण घालू शकतो, काहीच अडचण नाही. त्यामुळं बांधवांनो, पाण्याचा आपल्या आंतरपिकाचा ह्याचा विचार करा. ह्याच्यामध्ये आंतरपीक समजा एक छोटं म्हणजे उदाहरणार्थ सोयाबीन म्हणा, घेवडा म्हणा, भुईमुग म्हणा, असले समजा जे छोटे वाढणारे मूग, असे छोटे वाढणारे पिकं आहेत का, ते पिकं जमतात. पण हे असे अवघड पिकं घेतले का त्याच्यामध्ये ऊसाचं बी आवरेज घटणार आहे, घटूनची घटून आपली बेजारी बी खूप होणार आहे आणि त्या ऊसाची मेहनत होत नाही. कारण सुरुवातीला हे लागणी ऊसामध्ये आताच काय तर मेहनत आहे, मग भविष्यामध्ये जर आपल्याला पाचटे जर ठेवायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये मेहनत करता येत नाही. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली जरूर एक कमेंट करा तुम्ही. अगर तुम्हाला कोणत्या ह्याच्या व्हिडिओ पाहिजे, अगर कोणत्या तुम्हाला माहिती व्हिडिओ बघा वाटेल ते कमेंटमध्ये सांगा जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवाचे मनापासून धन्यवाद. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन आपण भेटत राहू.